सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा कृष्णाला समजावत असतो. राघव म्हणतो की हे बघ, सिंधू जे काम करत होती आणि तू जे काम करते ना त्यामध्ये खूप फरक आहे, एवढं तू लक्षात ठेव. कृष्णा काही ऐकायला तयारच नसते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की मी आता काहीच काम करणार नाही, मी फक्त इथे बसून राहणार आहे. तर रत्नाकर म्हणतो, राघव तू जा बरं बाहेर, आम्ही तिला समजावतो. तेव्हा आता बोट करत राघव म्हणतो की मावशी तू समजाव आता तुझ्या कृष्णाला आणि हे डील कसं पूर्ण करायचं हे तिला जरा शिकवा, असे म्हणत रागाने कृष्णाकडे बघत राघव आता तेथून निघून जातो. इकडे आता राणी तिची बॅग पुन्हा गाडीमध्ये ठेवून आता पुण्याला जायला निघालेली असते आणि तेवढ्यात राणी आता शकुंतलाला कॉल करते. राणी म्हणते की शकुंतलाजी, हे बघा मी आता पुण्याला जायला निघालेली आहे, पण त्या अगोदर मी राघवला फोन केला होता, पण तो फोनवर माझ्याशी फारसा काही व्यवस्थित बोलला नाही. मधू म्हणते की नक्कीच घरी काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, तेव्हा उगाचच मी रिस्क घ्यायला नको. लगेचच शकुंतला म्हणते की अंबाबाई उशिरा का व्हायना पण बुद्ध्या झाली. शकुंतला म्हणते की मैना राणी, काही जरी झालं तरी तो पुरुष आहे आणि अशा वेळेस आधार देणारी व्यक्ती जवळ असायला हवी. शकुंतला म्हणते की जा मैना राणी, तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची तुम्हाला चांगली संधी आहे. मधू म्हणते की मी राघवकडे लग्नाचा सुद्धा विषय काढला होता. शकुंतला म्हणते की मग काय म्हणाला तो? तर मधू म्हणते की काही नाही, नेहमीप्रमाणे त्याने विषय टाळला, पण आता मला काही भीती नाही, कारण सिंधू या जगात नाही आणि आता मी घरी जाते, तेव्हा आता मी राघवला मिळवूनच राहील. शकुंतला म्हणते की चांगलं आहे मैना राणी, फक्त आता तोंडाचं वागणं होऊ देऊ नका. इकडे आता फोन ठेवता शकुंतला विचार करते की या मैना राणीचं लग्न राघव रत्नपारख्याशी एकदा झालं की मग आम्ही त्या राघव रत्नपारख्याचा असा काही बँड वाजवणार आहोत ना की लवकरच त्याला त्या सिंधूकडे पाठवू. आणि असं जर झालं नाही तर शकुंतला महिपतराव आवटी नाव लावणार नाही, असे शकुंतलाने आता पण केलेला असतो. इकडे आता राघव हॉलमध्ये येऊन एरझऱ्या मारू लागतो आणि रेश्माला म्हणतो, रेश्मा जा बघून ये बरं त्या कृष्णाने आवरलं का नाही. तेव्हा आता रेश्मा म्हणते की नाही, मी जाणार नाही तिथे, कारण तिथे रिषभ आहे. तर आता ऋतुजा म्हणते की एवढा का रिषभचा तू राग राग करते? तेव्हा आता रेश्मा म्हणते की नाही, त्याने मला फसवलंय. ही गोष्ट जरी तुम्ही विसरला ना तरी आई मी विसरू शकत नाही. तेव्हा काकू म्हणते की बस झालं तुमच्या दोघींचं, नाका कटकट करू. इकडे आता रत्नाकर रिषभ हे सिंधूला म्हणजे कृष्णाला घेऊन बाहेर येतात आणि केसाला हात लावत सिंधू म्हणजे कृष्णा आता राघवला म्हणते की हे बघा मी आता रेडी झाले. तेव्हा आता कृष्णाकडे बघत राघव म्हणतो की कोणत्या अँगलने ही सिंधू दिसते? काकू म्हणते की राघवा अजूनही वेळ गेलेली नाहीये आणि ही मुलगी सिंधू नाहीये, एकाच मिनिटात राजश्रीच्या लक्षात येईल. आणि अशा जर अवतारात हिला आपण राजश्री समोर नेलं तर बरी होण्याऐवजी अजून राजश्री आजारी पडेल. सिंधूचं काही बरं वाईट तर झालं नाही ना, अशा विचाराने त्या राजश्रीला अजून त्रास होईल आणि अजून ती आजारी पडेल. राघवा माझं तू ऐक. ते ऐकून आता इकडे कृष्णा म्हणते की तुमच्या सगळ्यांचं हे बोरिंग लेक्चर झालं असेल तर जायचं का आपण आईंना भेटायला, त्या वाट बघत असतील. रागाने राघव आता कृष्णाकडे बघत म्हणतो की चल भेटायला. आणि आता राघव हा कृष्णासोबत आणि सगळेजण आता राजश्रीच्या बेडरूममध्ये येतात. तर राजश्री आता झोपलेली असते. तेव्हा राघव आता कृष्णाला खुणावत म्हणतो की आई, तर कृष्णा मान हलवते. हळूचच आता राघव राजश्रीच्या कानात म्हणतो की आई बघ, तुला भेटायला कोण आलं. तर राजश्रीने डोळे झाकलेले असतात. तर आता राजश्री काही उठत नसते. तेवढ्यात आता शुक शुक करत आता कृष्णा ही राघवला म्हणते की आपण ट्राय करतो. लगेचच समोर येत कृष्णा म्हणते की आई, एका माणसाला सिंधू भेटायला आली, पण कोणी डोळे उघडून आपल्याला बघतच नाही. आणि आता राजश्री डोळे उघडते आणि सिंधूकडे बघत हसतच आनंद होऊन राजश्री म्हणते की सिंधू, तू खरंच आली मला भेटायला. आणि राजश्री हात पुढे करते. तर आता सिंधू म्हणजे कृष्णा आता राजश्रीच्या हातावरती हात ठेवते फक्त. ते बघून आता सर्वजण टचकतात. तर राजश्री म्हणते की खरंच तू माझी सिंधू आहे का? तर आता कृष्णा म्हणते की हो, आपण तुमची सिंधू आहे. सिंधू म्हणते की आपण जी तुम्हाला टाळी दिली म्हणून तुम्हाला तसं वाटलं का? आजकालची मुलं एकमेकांना तशीच भेटतात ना, म्हणून आपण तसं केलं. तर आता सिंधू म्हणते की थांबा, मी तुम्हाला टाळी कशी करायची ते करून दाखवते आणि राघवसोबत टाळ्या देऊ लागते. तर आता रत्नाकर विचार करतो आणि म्हणतो की देवा प्लीज राजश्रीला संशय येऊ देऊ नकोस. तर आता काकू विचार करते की विनायका राजश्रीला बरं वाटावं म्हणून या मुलीला घरी आणलंय, तेव्हा ही मुलगी जी काही करेल तिला यश दे विनायका आणि राजश्रीला लवकर बरं वाटू दे. इकडे आता राजश्री रडतच म्हणते की सिंधू कुठे होतीस ग तू आणि किती मी तुझी वाट बघितली तुला माहिती आहे का? तर आता सिंधू थोडीशी भावूक झालेली असते. राजश्री म्हणते की सिंधू तुम्हाला दिलेली वचन सुद्धा विसरलीस ना. राजश्री म्हणते की मला सोडून तू गेली होती ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की आपल्याला ते खूप महत्त्वाचं काम होतं ना. तेव्हा राजश्री म्हणते की मग असं कोणी सोडून जातं का? राजश्री म्हणते की माझी काय अवस्था झाली होती माहिती का तुला? आणि सिंधू हे सर्व काय आहे? ही तुझी केस, त्याची स्टाईल, हे कानातले झुबे, हे कपडे, काय राहायला लागलीस तू? राजश्री म्हणते की हा कसला अवतार करून ठेवलास तू? तर आता राघव मध्येच बोलत म्हणतो की आई मीच तिला ओव्हर मेकअप करायचा सांगितला आणि तिला थोडंसं मॉडर्न राहण्यासाठी सांगितलं. तर आता लगेचच सिंधू म्हणते की पण आई तुम्ही हे असं स्वतःचं करून घेतलं ते आपल्याला अजिबात नाही आवडलं, आपल्याला याचा खूप राग आलाय. तर राजश्री म्हणते की सॉरी. राजश्री म्हणते की अशी अचानक तू निघून गेली, मला काहीच सुचेना असं झालं आणि मग माझं डोकंच काम करेन असं झालं. रत्नाकर म्हणतो की सिंधू तू गेली आणि सगळंच बदललं. तर आता लगेचच सिंधू म्हणते की पण आता आपण आलोय ना, आपण बघा तुम्हाला कसं पटदिशी बरं करतो आणि तुमची ॲनिव्हर्सरी आहे ना, आणि त्या अगोदर आम्ही म्हणजे मी तुम्हाला बरी करणार आणि मग त्या सल्लूची पार्टी आहे ना, तशीच आपण पार्टी करू. तर कानाला हात लावत राजश्री म्हणते की अगं हो हो किती बोलशील. राजश्री म्हणते की किती मोठ्याने बोलतेस आणि ही बोलायची स्टाईल कुठून आणली तू आता? आणि एवढ्यात राजश्रीला खोकला येऊ लागतो. तर आता सिंधू म्हणते की ये मोदक पाणी दे. तेव्हा राघव सुद्धा आता सिंधूकडे बघू लागतो. तर आता राघव राजश्रीला पाणी देतो. तर आता राजश्री खूप खुश झालेली असते. हसतच राजश्री म्हणते की सिंधू किती दिवसांनी तू राघवला मोदक म्हणालीस आणि राघव तुला आठवतंय का ही सिंधू तुला मोदक म्हणायची आणि तू या सिंधूला मिरची म्हणायचा. सिंधू म्हणते की आई, आता तुम्ही जास्त बडबड करू नका, तुम्ही आराम करा. तर आता सिंधू उठून उभा राहते आणि म्हणते की तुम्ही आराम करा, आपण इथेच आहे. तेव्हा आता राजश्री ही डोळे झाकते आणि आता लगेचच रागाने राघव हा सिंधूचा हात धरून सिंधूला बाहेर ओढत घेऊन येतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की ओ पोलीसवाले सोड, तुला काय मी सांगितलं होतं की माझ्या अंगाला टच करायचं नाही म्हणून. तेव्हा आता राघव म्हणतो की किती नाटक करशील. सिंधू म्हणते की हा पोलीसवाला डोक्यावर पडला आणि हे नाटक करायला तूच मला इथे घेऊन आलास ना. राघव म्हणतो की विषय बदलू नकोस आणि तुला चांगलंच ठाऊक आहे की मी कुठल्या नाटकाबद्दल बोलतोय आणि तू विषय बदलू नकोस. सिंधू म्हणते की मी नाटक करण्यासाठी तुझ्या म्हणण्याप्रमाणे इथे आली आणि तू मला thank you म्हणायला हवं. तेव्हा आता राघव म्हणतो की कशाबद्दल तुला thank म्हणू, तू मला सोडून गेली त्याबद्दल का, का सावीला माझ्यापासून दूर केलं त्याबद्दल का, असं कृष्णाचं नाटक करून आमच्या घरात आली त्याबद्दल मी तुला स्वारी म्हणू. बोट करत सिंधू म्हणते की ये आपण कृष्णा बनून आलो नाही तर आपण कृष्णाच आहोत, किती वेळा तुला सांगायचं. राघव म्हणतो की तू पुन्हा खोटं बोलतेस, तू जर कृष्णा आहे तर मग माझं नाव मोदक आहे हे तुला कसं माहिती. ती ऐकून आता सिंधू ही रडू लागते. तर आता रडतच सिंधू म्हणते की तूच मला म्हणाला होतास ना ती डायरी वाच आणि त्या डायरीमध्ये लिहिलेलं होतं आणि मग मी त्या डायरीचा अभ्यास केला आणि आता मलाच बोलतोयस. आणि मी त्या डायरीमध्ये फोटोसुद्धा बघितले आणि मग मला ॲनिव्हर्सरीची डेटसुद्धा तिथे दिसली. तर आता राघव म्हणतो की पुन्हा ही मुलगी खोटं बोलते. राघव म्हणतो की ठीक आहे, तुला ॲनिव्हर्सरीची तिथे डेट दिसली, मग तू मला मोदक का हाक मारलीस, कारण पाठीमागे सुद्धा तुम्हाला मोदक म्हणायची. तेव्हा आता सिंधू म्हणते की पोलीसवाल्याची शॉर्ट टर्म मेमरी गेली वाटतं. रडतच सिंधू म्हणते की हा मोदक नाही तर तिखटाचा वडा आहे आणि मावशी लगेच तू बॅग भर, आता आपण इथे राहणार नाही. राघव म्हणतो की ही अशी मला तू धमकी द्यायची नाहीस आणि तुला जायचं असेल तर आत्ताच निघायचं. तेव्हा आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. तेव्हा आता रिषभ म्हणतो की दादा अरे पण राजेश्री आईचं काय. तेव्हा राघव म्हणतो की तिची काळजी आपण घेऊ. राघव म्हणतो की तसंही आईची काळजी घेण्यासाठी अशा खोटारड्या मुलीची गरज नाही आहे आपल्याला आणि मी तसंही तुला सांगतो की ही कृष्णा नाही तर सिंधूच आहे, फक्त ती आपल्याशी खोटं बोलते रिषभ. तेवढ्यात आता मावशी बॅग घेऊन येते तर सिंधू म्हणते की मी खरंच एवढा अभ्यास केला होता पण आता इथे थांबायची गरज नाही, चल मावशी चल. आणि रागाने सिंधू तेथून जाऊ लागते. तर रिषभ म्हणतो की दादा अरे खरंच तिने डायरी वाचली होती आणि अभ्यास केला होता. रेश्मा म्हणते की बरं झालं ती कृष्णा इथून गेली, कानाला तरी शांतता मिळेल, किती बडबड करायची ती. तेवढ्यात पाठीमागून रत्नाकर तिथे येतो. तर आता पटकन रत्नाकर तिथे येत राघवला मिठी मारतो. तेव्हा राघव म्हणतो काय झालं बाबा. तर रत्नाकर म्हणतो की अरे सिंधू भेटल्यापासून राजश्री एकदम खुशीत आहे आणि पहिल्यांदा महिन्यानंतर तिने मला जेवण मागितलं आणि आता तिला सिंधूच्या हातचा चहासुद्धा प्यायचा आहे. तर आता रत्नाकर म्हणतो की पण ती आहे तरी कुठे. तर राघव विचार करतो. इकडे आता मावशी आणि कृष्णा बाहेर येतात. तर कृष्णा म्हणते की आपण अभ्यास केला तरी त्याला प्रॉब्लेम आणि नाही केला तरी प्रॉब्लेम. कृष्णा म्हणते की सारखं तो आपल्यावरती ओरडत असतो. तर आता मावशी म्हणते की कृष्णा पण तुला माहिती आहे का सोन्याची अंड देणारी कोंबडी तू कापून टाकली.
तर इकडे आता रत्नाकर राघवला विचारतो की अरे, मी तुला काय विचारतोय, कुठेस ती कृष्णा? तेव्हा आता रागाने राघव म्हणतो की बाबा, ती घर सोडून गेली. रत्नाकर म्हणतो, अशी कशी गेली? तर राघव म्हणतो, मी तिला घराबाहेर काढलं. तर रत्नाकर म्हणतो की कुणाला विचारून तू तिला घराबाहेर काढलं? तर राघव म्हणतो की मी स्वतः तिला घराबाहेर काढलं, कारण ती सिंधू आहे हे ती ॲक्सेप्ट करायला तयार नव्हती. रत्नाकर म्हणतो की तिला बाहेर काढण्याची ही वेळ नव्हती आणि आपण राजश्रीला काय सांगणार आहोत? राघव, तू खूप वाईट केलंस. राजश्रीसाठी केलेली तू ही चूक मलाच आता फेस करावं लागणार आहे, असे म्हणत आता रत्नाकर टाईट तडक आता बाहेर जातो. तर आता इकडे मावशी म्हणते की कृष्णा, तू आजच्या दिवसाचे पैसेसुद्धा बुडवून आली. तर आता सिंधू रडू लागते. तर तेवढ्या दरवाजातून रत्नाकर तिथे येतो. तर आता पुढे येत रत्नाकर म्हणतो की कृष्णा, तू प्लीज हे घर सोडून जाऊ नकोस. तर सिंधू म्हणते की आपण हे डील मोडलंय. रत्नाकर म्हणतो की अगं कृष्णा, तू काय चमत्कार केला तुला माहिती आहे का? तर सिंधू म्हणते की काय? तर रत्नाकर म्हणतो की अगं, राजश्री आता खूप ठणठणीत व्हायला लागली. रत्नाकर म्हणतो की पहिल्यांदा तिने तुझ्या हातचा चहा मागितला. तर सिंधू म्हणते की मग हे तुमच्या त्या लंबू पोराला सांगा ना. सिंधू म्हणते की बघितलं ना, तो आपल्याला कसा बोलला आणि आपला त्याने इन्सल्ट केला. तर रत्नाकर म्हणतो, त्याच्या वतीने मी तुझी माफी मागतो. सिंधू म्हणते की सांगितलं ना मी, आपण आता डील मोडलंय, मी पुन्हा येणार नाही. तर बाहेर येत राघव आता कृष्णाची माफी मागतो आणि म्हणतो की I am sorry. Raghav म्हणतो की मी तुला सॉरी मागतोय आणि तू ॲटिट्यूड दाखवते का? तर आता पुन्हा राघव माफी मागतो आणि म्हणतो की प्लीज तू घरामध्ये चल. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपल्याला इंग्लिशमध्ये शिव्या घालायच्या नाही बरं का, आपल्याला सुद्धा इंग्लिश येतं. तर आता रत्नाकर म्हणतो की याने काय केलं म्हणजे तू माफ करशील? तर आता सिंधू म्हणते की या तुमच्या लंबूला कान पकडून माफी मागायला लावा. तर राघव म्हणतो सिरियसली, आणि कान पकडून राघव आता पुन्हा सिंधूची माफी मागतो. तर आता सिंधू म्हणते की मावशी, तुला काही ऐकायला आलं का? तर मावशी म्हणते नाही. तर आता राघव म्हणतो हे अति होतंय. तेव्हा आता सिंधू पुन्हा आता राघवकडे बघते. तर राघव कान पकडून आता सिंधूची माफी मागतो. तेव्हा सिंधू म्हणते की एक गोष्ट करायला किती वेळ लावतोय श्री लंबू? तर सिंधू म्हणते की पटकन स्वारी म्हणून टाकायचं ना, आणि आपण आज चहा नाश्ता बनवणार आणि पुरणपोळीसुद्धा बनवणार. तर आता सिंधू म्हणते की अरे, आपल्या हातचं खाऊन तर बघा, चाटून पुसून प्लेट पण खाल. आणि पटकन आता सिंधू ही आतमध्ये जाते. तर राघव हा पुन्हा सिंधूकडे बघतच राहतो. त्यानंतर आता संध्याकाळ होताच मधू ही घरी आलेली असते आणि आता दरवाजात येताच घरात सर्वत्र अंधार असतो आणि पाठमोरी सिंधू आता मेणबत्ती लावत असते. तर आता मधू विचार करते की घरात एवढा अंधार कसा आणि कोण आहे तिकडे, असे म्हणत आता मधू ही रेश्माला हाक मारते आणि रेश्मा म्हणून आता सिंधूचाच हात धरते. तर तेवढ्यात सिंधू ही मधूला बघते. तेव्हा आता मधू सिंधूला बघताच मधूच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि लगेचच ततमम करत मधू म्हणते की सिंधू तू? तर सिंधू म्हणते की हो, मी माणूसच आहे, मेलेल्या माणसाचं भूत नाही आहे, जिवंत माणूस आहे. ती ऐकून डायरेक्टच आता मधू ही बेशुद्ध पडते. तर आता लगेचच सिंधू आता मेणबत्ती धरून मधूसमोर उभी राहते. तर आता सिंधू मधूला कशी जन्माची अद्दल घडवते आणि एकेका पापाचा कसा हिशोब करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.